हिचं एक ऑडिशन आम्हाला मिळाली. शेतात असं रावडी पद्धतीने तिला जे वाटलं ते तिने करून पाठवलं होतं. आणि पहिल्या दिवशी उद्घाटन झालं माझ्या हस्ते आणि ते नाटक जे तिथं सादर झालं गारबो नावाचं, ते पाहायला मी बसलो. खरं तर गारबो मला मी डिपार्टमेंटला होतो तेव्हा करायचं होतं, पण त्यावेळी ते करता नाही आलं.
नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. तुमची आमची लाडकी वाहिनी सोनी मराठीवर एक नवीन मालिका येते, तुझं माझं सपान, आणि याच मालिकेचे निर्माते ज्यांनी अनेक महिने किंवा अनेक वर्ष आपल्याला महाराष्ट्राची हास्यजत्रा या मालिकेमधून आपल्याला भरघोस प्रेम दिल्याने भरपूर हसवलं आहे, सचिन सर माझ्यासोबत आहेत. सर, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार, मी मजेत. तुम्ही कसे आहात सगळे?
खूप मस्त सर. आणि मला खरंच तुमचं कौतुक करावं असं वाटतं, कारण का एवढे इंटरव्ह्यूज झाले, प्रत्येक इंटरव्ह्यूला तीच एनर्जी, त्याच स्फूर्तीने तुम्ही बोलता. खरंच त्यासाठी आम्ही तुम्हाला धन्यवाद करतो.
Thank you.
आपण लगोलग सर गप्पांना सुरुवात करूया. याआधी महाराष्ट्राची हास्यजत्रामधून तुम्ही आम्हाला भरपूर हसवलं. आता तुझं माझं सपनमधून एक वेगळी प्रेम कहाणी आहे, एका मातीतून आलेल्या मुलीची आणि एका मुलाची प्रेम कहाणी आहे. काय सांगाल मालिकेबद्दल?
Tuja Maja Sapan ही एक कुस्तीच्या परिसरातल्या मुलीची गोष्ट आहे. खरं म्हणजे कुस्तीसारखा एक जो प्रांत आहे, जो पुरुष प्राबल्य असलेला प्रांत आहे, जिथं पुरुषांचं डॉमिनेशन आहे, अशा प्रांतात हल्ली जर तुम्ही पाहाल तर मुली कुस्तीगीर किंवा महिला कुस्तीगीरांची संख्याही वाढते आणि त्याला उत्तम पद्धतीचं वातावरण आपल्या देशात आहे. आता महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, नाशिकमधल्या किंवा पुण्यातल्या अनेक सेंटर्सवर आता तिथे महिला कुस्तीगीरांसाठी ट्रेनिंग सेंटर्स आलेले आहेत. आणि पूर्वी पालक कुस्तीला मुलाला पाठवायचे, मुलीला पाठवत नसत, पण आता पालकसुद्धा प्रोत्साहन देत आहेत. इतकं छान वातावरणात कुस्तीचं क्षेत्र असताना असं एक क्षेत्र टेलिव्हिजनवरही यावं असं वाटणं खरं तर जे क्रिएटिव्ह त्यांना स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे ही जी गोष्ट आहे ही सोनी मराठीच्या प्रोग्रामिंग टीमने तयार केलेली होती. सोहा कुलकर्णी, त्यानंतर ऋषिकेश दळवी आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी, आणि ती गोष्ट कराल का म्हणून वेटक्लो प्रोडक्शनकडे त्यांनी विचारणा केली होती. वेटक्लो प्रोडक्शन आणि Sony Marathi आम्ही साडेचार वर्ष एकत्रच काम करतो, त्यामुळे एक छान बॉन्डिंग आहे. त्यात अवधूत पुरोहित सारखा दिग्दर्शक, ज्याने पोस्ट ऑफिस उघडं सारखी मालिका आमच्याबरोबर केली आणि आमचा एक छान बॉन्ड तयार झाला. अत्यंत क्रिएटिव्ह दिग्दर्शक आहे तो. स्वतः म्हणाला की आपण करूया सर, आपण तुम्ही काळजी करू नका, मी सगळी जबाबदारी घेतो. कारण डेली सोप हा काही आमचा प्रांत नाही, आम्ही फार अनुभव नाही आमचा. तर अवधूत असल्यामुळे आम्ही ते खरं सगळं घेतलं आणि आता अवधूत खूप छान ही मालिका करतोय.
नाही, कारण अवधूत सरांसोबत सुद्धा मी गप्पा मारला, त्यांचं सुद्धा हेच तुमच्याबद्दल सुद्धा सारखंच मत होतं. सर, या मालिकेमध्ये दोन नवीन कलाकार आमच्या भेटीला येणार आहेत. त्यातल्या त्यात संकेतकडून आम्हाला एक गोष्ट कळाली की तुम्ही त्याच्या इथे नाटकासाठी चीफ गेस्ट म्हणून गेलेला आहात आणि जी एकांकिका तुम्हाला करायची होती किंवा जे नाटक करायचं होतं ते तुम्हाला करता मिळालं नव्हतं, त्यांनी त्या नाटकामध्ये काम केलेलं. दोघंही मुलं कशी गवसली, कसे सापडले तुम्हाला हे दोन मुलं?
आणि ते सगळं जुळून येणं आहे. खरं म्हणजे मी मराठवाडा विद्यापीठ, आता जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ आहे, मी जेव्हा शिकत होतो तेव्हा ते मराठवाडा विद्यापीठ होतं.
मराठवाडा,
तर औरंगाबाद, आताचं छत्रपती संभाजीनगर, तर त्या विद्यापीठातल्या नाट्यशास्त्र विभागात मी eighty nine, ninety, ninety one असे तीन वर्ष होतो आणि संकेत त्याच विद्यापीठातल्या नाट्यशास्त्र विभागात सध्या शिकतो आहे.
संभाजीनगर. हो,
तर तिथल्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं जे फेस्टिवल झालं त्याचा मी उद्घाटक होतो आणि पहिल्या दिवशी उद्घाटन झालं माझ्या हस्ते आणि ते नाटक जे तिथं सादर झालं गारबो नावाचं, ते पाहायला मी बसलो. खरं तर गारबो मला मी डिपार्टमेंटला होतो तेव्हा करायचं होतं, पण त्यावेळी ते करता नाही आलं.
हा,
त्यामुळे मला उत्सुकता होती की इतकं अनवट नाटक या मुलांनी करायला घेतलं आहे तर ते कसं बसवलं असेल वगैरे. आणि मी मग ते नाटक पाहायला बसलो आणि त्यावेळी याच्या कास्टिंगच्या संदर्भातल्या आमच्या सगळं शोधाशोध चालली होती. आम्ही काही ऑडिशन्स मागवल्या होत्या एका मेल I डीवर आमच्या. तर तिथं ज्यावेळी संकेत आला स्टेजवर तेव्हा एकूणच त्याला पा दहा पंधरा मिनटं पाहिल्यावर मला लक्षात आलं की अरे हा आपल्याकडे आपल्या कॅरेक्टरला जाऊ शकेल, कारण त्याचं वावरणं बऱ्यापैकी सहज होतं आणि खूप एक्सप्रेसिव्ह मुलगा आहे. मग मी तिथेच त्याचं तिथेच एक दहा मिनटाचं शूट केलं आणि ते इंटरव्हलला मी अवधूतला आणि सचिन मोटेला पाठवलं की बघ हा एक मुलगा मला छान वाटतो आहे, तर ती जरा ऑडिशनची जी स्क्रिप्ट आहे ती मला पाठव लगेच. मग मी ते नाटक सुरू असताना त्याला ती स्क्रिप्ट दिली. म्हटलं की आजचा प्रयोग संपला की उद्या मला सकाळी तू याचं ऑडिशन्स पाठव लगेच, कारण दुसऱ्या दिवशी मी विद्यापीठातच होतो, लेक्चर होतं माझं तिथे. तिथेही तो भेटला, त्याला म्हटलं आत्ताच तू सगळं तयार कर आणि मी आज रा उद्या सकाळी निघणार आहे मुंबईसाठी. त्याच्या आत त्याचे ऑडिशन्स करून रात्रीच त्याला इकडं बोलवलं आम्ही आणि त्याचं एक दोन तीन टप्प्यावर ऑडिशन्स लुक टेस्ट होऊन तो लॉक झाला.
क्या बात है.
हा सगळा योगायोग आहे तो असा.
हो हो, अगदी आहे.
आणि प्राजक्ताच्या बाबतीत असं घडलं की प्राजक्ता च्या कॅरेक्टरसाठी आम्ही कोणीतरी स्पोर्ट्स गर्ल मिळावी अशी एक अपेक्षा होती आम्हाला, कारण ते कुस्तीचं सगळं बॅकग्राऊंड आहे आणि अभिनय तर करणाऱ्या खूप अभिनेत्री आहेत आपल्या परिचयात, पण कुस्तीसारखा स्टॅमिना असलेली आणि ती खरी कुस्तीगीर वाटली पाहिजे, कारण नाही तर खोटं खोटं ते शूट करण्यात काही अर्थ नाही.
हम्म. बरोबर.
तर आम्ही तशा अपेक्षेत असताना हिचं एक ऑडिशन आम्हाला मिळाली. शेतात असं रावडी पद्धतीने तिला जे वाटलं ते तिने करून पाठवलं होतं.
नाही, कारण का तिच्यासोबत सुद्धा बोलताना आम्हाला तशीच वाटली ती, एकदम एकदम स्पष्टपणे, काही न मनामध्ये ठेवणारी अशी.
हां, ती रॉच आहे, छान आहे ती फार. आणि त्यात काय जाणवलं की या मुलीकडे ना अभिनयास, शेवटी अभिनय काय आहे ते काही शास्त्रशुद्ध शिकलंच पाहिजे असं काही नाही. स्वाभाविकपणे व्यक्त होणं ज्याला जमतो तो अभिनेता होऊच शकतो.
बरोबर.
आणि ती निर्भीड आहे. ती जेव्हा पहिल्यांदा भेटली तेव्हा नॉर्मली गावाकडच्या मुली अशा वातावरणात जेव्हा एक आठ दहा जणं त्या ए सी आमच्या कंटेनरमध्ये आले की भले भले दडपण घेतात.
हो.
माझ्या ऑडिशनला मी नाटकातले अनेक मुलं येतात आमच्याकडे आणि ते दडपण घेतात विनाकारण, म्हणजे ते येतच. मी पण तरुण होतो त्यावेळी, उमेदवारीच्या काळात मलाही दडपण यायचं, तसं त्यांना येतं.
हम्म.
पण ही बिंदास बसली होती, गप्पा मारत होती, तेव्हाच म्हटलं ही करेल, ह्या मुलीत ती गंमत आहे. आणि मग आम्ही महिनाभर तिला इथं बोलवून घेतलं, तिला ग्रुमिंग केलं तिचं.
हम्म.
अवधूत आहे, त्यानंतर विक्रम पाटील आहे, त्यानंतर कौस्तुभ दिवाण आहे, या सगळ्यांनी तिला छान ग्रूम केलं. वनिता खरातने काही दिवस तिच्याबरोबर बसून आम्ही तिलाही म्हटलं की तू जरा तिला रिॲक्शन्स वगैरे काय काही, तर वनिताने पण बरीच मेहनत घेतली तिच्यावर.
हा.
आणि हळूहळू ती तयार होते, आता होईल, म्हणजे चांगलं करते.
नाही नाही, अगदीच अगदीच आम्हाला बघायला आवडेल या दोघांची जोडी. सर, महाराष्ट्राची हास्यजत्रा दौरा आता अमेरिकेला निघालेत, आम्हाला बघायला मिळतील का अमेरिकेला जे काही शो होणार आहेत किंवा काय असं? कारण का खूप म्हणजे आता प्रेम एवढं झालं ना की ते नसतं ना तर कसं तरी यार काहीतरी बघितल्यासारखं वाट, काहीतरी अडतं असं झालंय.
पण अमेरिकेतले जे शोज आहेत ना ते स्टेज शोज आहेत, म्हणजे ते शूट नाही होणार, त्यामुळे त्याचं टेलिकास्ट होणार नाही.
दीड महिना आम्हाला वाट बघावी लागणारच आहे तसं बघायला गेलं तर.
हो, एक दीड महिना ते काय ना, आम्हालाही थोडंसं ब्रिदिंग मिळालं तर सुचणं होतं, फिरणं होतं, फ्रेशनेस येतो आणि त्यासाठी ही सुटी गरजेची, कारण ह्या वर्षभरातनं क्रिएटिव्ह टीम तर जवळजवळ वीस एक दिवस अडकलेली असते आणि आर्टिस्टसुद्धा सोळा एक दिवस तरी अडकलेले असतात.
हम्म.
त्यामुळे फॅमिली लाईफही नाही आहे सगळ्यांना. म्हणजे रायटर्स आणि आम्ही जी क्रिएटिव्ह टीम ही वीस ते बावीस दिवस सलग या शोमध्येच असतात. उरलेल्या पाच सात दिवसात काय आयुष्य जगणार ना, वर्षभर जॅरिंग असतं ते.
हा.
तर हे दोन महिने आमच्यासाठी एक पिकनिकला कुठे फॅमिलीचे काही नातेवाईकांचे रुसवे फुगे काढायला पण लागतात, का वर्षभर गेलेलो नसतो, काही कुठे फॅमिलीबरोबर काही प्लॅन्स असतील, फिरणं होतं.
हा. बरोबर.
त्यामुळे हे दोन महिने आम्हाला गरजेचे आहे.
गरजेचं नाही. खरंच सर, खूप भारी वाटतं तुमच्यासोबत गप्पा मारताना. यापुढे सुद्धा आपण अशाच गप्पा मारू. तोपर्यंत पुन्हा एकदा खरंच धन्यवाद एक नवीन मालिका आमच्यासाठी घेऊन आल्याबद्दल आणि तुमच्या सगळ्या टीमला ऑल the very best. धन्यवाद सर.